स्वामी समर्थांचे तारक मंत्राचं तीर्थ बनवून जर आपण दररोज घेतल्याने आपल्या मनातले अतिविचार, डिप्रेशन, टेन्शन ह्या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला सुटका भेटते. तारक मंत्र हे स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र आहे. आपल्याला प्रत्येक संकटापासून तारणारा हा मंत्र आहे. हे एक औषध आहे, रामबाण उपाय आहे. जर आपण खूप अतिविचारामध्ये आहात, टेन्शनमध्ये आहात, आपल्याला काही मार्गच भेटत नाही, काही सुचत नाही, आपण खूप दुःखी आहात, खूप टेन्शनमध्ये आहात, तर काही करू नका. स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसा आणि एक स्वामी महाराजांसमोर एक तुपाचा दिवा लावा. स्वामी महाराजांसमोर थोडंसं नैवेद्य ठेवा, अगरबत्ती लावा, छानशी सुगंधित अगरबत्ती लावून एक गिलासामध्ये पाणी घ्या आणि ती अगरबत्तीची रक्षा त्या पाण्यात पडेल असं ती अगरबत्ती लावा. आणि मग स्वामी महाराजांना तुमच्या मनातल्या ज्या काही दुःख आहे, संकट आहे, ज्या काही समस्या आहेत, जे तुम्ही दुःखी आहात की तुमचं कोणीच नाही आहे, स्वामी महाराजांसमोर बसा आणि स्वामी महाराजांना सांगा, महाराज तुम्हीच माझी आई आहात, तुम्हीच माझे वडील आहात, तुम्हीच माझं रक्षण करणारे आहात, मला या दुःखातून मार्ग दाखवणारे तुम्हीच आहात, तुम्हीच मला मार्ग दाखवा, तुम्हीच मला ह्या दुःखातून बाहेर काढा. आणि विनंती करा. स्वामी महाराजांसमोर मनातल्या सगळ्या गोष्टी सांगून द्या. स्वामी महाराजांचं आई आहे, आपली माऊली आहे, बसलेली आहे समजा, आणि समोर स्वामी महाराजाला सांगा, तुमचं दुःख सांगा आणि थोडंसं तुम्ही तुमच्या भावना स्वामी महाराजापर्यंत पोहोचवा. स्वामी महाराज हे ऐकून घेतातच. मग स्वामी महाराजांचा तो तारक मंत्र तारक आहे, तो तारणारा मंत्र आहे, तो एक सिद्ध मंत्र आहे. प्रत्येक शब्दामध्ये, प्रत्येक त्या श्लोकामध्ये स्वामी महाराजांचे एक दिव्य मंत्र आहे. स्वामी महाराजांनी साक्षात दिलेला मंत्र आहे. तो मंत्रच आहे तारक मंत्र, तारणारा मंत्र, प्रत्येक संकटातून तारणारा मंत्र आहे. तो मंत्र आपल्याला 11 वेळेस म्हणायचा आहे. स्वामी महाराजांसमोर अगरबत्ती लावून ते पाणी तिथं ठेवून आणि त्याच्यावरती आपल्याला 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि जर आपण स्वतःसाठी करत असाल तर स्वतःनीच ते तीर्थ पिऊन घ्यायचं आहे. जर आपण इतरांसाठी करत असाल तर इतरांचं नाव घेऊन ते तीर्थ त्यांना द्यायचं आहे.
आणि ते तारक मंत्र एकच दिवस प्यायचं आहे का? तर नाही, दररोज तुम्ही 11 दिवस लगातार करा. संकल्प करून 11 दिवस करा. जर तुम्हाला खूप जास्त समस्या आहे तर दररोज 11 वेळेस म्हणा. 11 वेळेस म्हणून तसं तीर्थ बनवा, ते तीर्थ प्या आणि थोडंसं आपल्या घरामध्ये शिंपडा, आपल्या स्वतःवर शिंपडा. स्वामी महाराज हे साक्षात ब्रह्मांड नायक आहेत. त्यांना आपल्याला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे सगळं त्यांना माहिती आहे. स्वामी महाराज कधीकधी आपल्याला एवढे दुःख देतात की ते दुःख सहन करण्याची शक्तीसुद्धा आपल्यामध्ये नसती, तरी स्वामी महाराज ते शक्ती सहन करण्याची शक्ती आपल्याला देत असतात. स्वामी महाराज आपल्याला दुःखामध्ये कधीही एकटं सोडत नाही. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये स्वामी महाराज आपल्या सोबत असतात आणि त्या दुःखातून आपल्याला मार्ग दाखवतात. म्हणून स्वामी महाराज विश्वास कमी करू नका, स्वामी महाराजावरची श्रद्धा कमी करू नका, सेवा करत राहा, मेवा आपल्याला भेटणारच आहे. स्वामी महाराज कधीही आपल्याला एकटे सोडत नाही, संकटामध्ये तर अजिबात सोडत नाही. कितीही दुःख येऊ द्या, स्वामी महाराजांना विसरू नका. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. हे ह्या सृष्टीचे चालक मालक पालक तेच आहेत, चालवणारे तेच आहेत. तर आपल्याला काय हवं आहे, आपल्याला काय नको आहे हे आपल्याला माहिती नाही. काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात, तर मग आपल्याला असं वाटतं की या स्वामी सेवा करूनसुद्धा एवढं आपल्या मनाविरुद्ध का घडलं? तर हे सगळं आपलं दुःख आहे, आपल्या नशिबातलं दुःख आहे, ते संपवायचं असतं. म्हणून कधी कधी दुःख येऊनसुद्धा सुख येतं. व्हायची ते लिहिलेलं आहे वरतून आपल्या नशिबामध्ये, ते तर चुकत नाही. भगवान रामालासुद्धा ते दुःख भोगावंच लागलं, वनवासाला जावंच लागलं, पण ते दुःखामध्ये भोगूनसुद्धा राम हे विजयी झाले, हे राम हे अमर झाले. त्याचप्रकारे आपल्याला दुःख जरी आले तरी त्या दुःखामध्ये आपलं विजयच होणार आहे, त्या दुःखाचं आपल्याला जय जयकारच होणार आहे. पण दुःख आलं तर स्वामी महाराजांना दोष द्यायचं नाही, स्वामी सेवा सोडायची नाही, स्वामी सेवा नित्यसेवा आपल्याला करायची आहे. 11 माळी जप, 3 अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचे, हे दररोज 3 अध्याय 11 माळी जप म्हणायचं आहे आणि 11 वेळेस तारक मंत्राचं तीर्थ आपल्याला बनवायचं आहे. कितीही संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, स्वामी सेवा अजिबात सोडू नका. स्वामी महाराजांना आपल्याला सगळं माहिती आहे, सगळं कळतं. स्वामी त्यांचं निवेदन असतं, काय आपल्याला हवं आहे, काय आपल्याला नको आहे, आपल्यासाठी चांगलं काय आहे, आपल्यासाठी वाईट काय आहे, हे सगळं स्वामी महाराजांना माहिती असतं. जर कोणी तुम्हाला दुःख देत असतील, जर कोणी तुमच्या घरातल्या लोकांनी तुम्हाला त्रास देत असतील तर आपली सेवा, स्वामी सेवा कमी करू नका. मनातल्या मनात नामस्मरण करत राहा, स्वामी महाराजांना स्मरण करत राहा, स्वामी महाराजांना सांगत राहा. स्वामी महाराज हे बरोबर तुमचं योग्य निर्णय करत असतात, योग्य मार्गदर्शन देत असतात. तर काही जर आपल्या मनाविरुद्ध झालं तर खचून जाऊ नका, स्वामी सेवा करायला सोडू नका. धन्यवाद. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा.